हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Destruction. Destructionचा मराठीत अर्थ नाश, विनाश, संहार, विध्वंस, हानी किंवा नाशाचे कारण होत आहे. Destructionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The death and destructions were beyond description. दुसरा वाक्य आहे, The flood has caused a major destruction to the city. तिसरा वाक्य आहे, The fire caused the destruction of my books. चौथा वाक्य आहे, They saved the paintings from destruction. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.